नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार मोठी आनंदाची बातमी, सुधारित पेन्शन योजनेच्या अधिसूचनेबाबत C M म्हणाले, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांबद्दल ही आनंदाची बातमी काय आहे व आपले C M काय म्हणाले ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Pension Scheme, सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार मोठी आनंदाची बातमी, सुधारित पेन्शन योजनेच्या अधिसूचनेबाबत C M म्हणाले. बघा, राज्यातील सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या बहुप्रतीक्षित सुधारित पेन्शन योजनेसंदर्भात लवकरच अधिसूचना जाहीर केली जाण्याची चिन्हे आहेत. आगामी पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लावण्याची शक्यता आहे. याबाबत काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघातर्फे मुख्य सचिवांसोबत बैठक पार पडली असून अंतिम निकाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठकीनंतर घेतला जाणार असल्याचे सांगितले जात आहे. तर सुधारित पेन्शन योजनेबरोबरच इतरही अनेक प्रलंबित प्रश्न यावेळी मार्गी लागण्याची शक्यता आहे. राज्यातील सुमारे दीड लाख राजपत्रित अधिकाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची एक बैठक नुकतीच झाली. या बैठकीत शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबतचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला असून याबाबत लवकरात लवकर तोडगा काढण्याची भूमिका महासंघातर्फे घेण्यात आला असल्याची माहिती महासंघाचे मुख्य सल्लागार ग दी कुलथे यांनी दिली. या बैठकीत आपल्या सविस्तर मागण्यांबाबत चर्चा करण्यात आली असून आता मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे बैठकीबाबत वेळ मागितली असून या बैठकीत वरील निर्णय घेतला जाईल अशी माहिती कुलथे यांनी या ठिकाणी दिलेला आहे. बघा, गेल्या अनेक वर्षापासून निवृत्ती पेन्शन प्रचंड गाजत आहे. या प्रश्नी शिंदे फडणवीस सरकारने एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सुधारित पेन्शन योजना जाहीर करण्याची घोषणा केली. मात्र अद्याप यांची अधिसूचना जाहीर न केल्याने मुख्य सचिवांच्या या बैठकीत याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली असून पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न मार्गी काढण्याची भूमिका महासंघातर्फे मांडण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांप्रमाणे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता ही चार टक्क्यांनी वाढवण्यासंदर्भातही चर्चा या ठिकाणी करण्यात आली आहे. तर सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य पंचवीस राज्याप्रमाणे साठ वर्ष करण्याबाबतही या बैठकीत चर्चा करण्यात आली आहे.
त्याशिवाय त्याशिवाय राज्य सरकारी कार्यरत आणि सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना व त्यांच्या कुटुंबियांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत चर्चा करण्यात आल्याची माहिती महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई यांनी या ठिकाणी दिलेली आहे. बघा, या कॅशलेस आरोग्य योजनेबद्दल देखील आपला जो महत्त्वाचा असा जी आर होता तो देखील व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे Pension Scheme सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार मोठी आणि महत्त्वाची व आनंदाची बातमी. सुधारित पेन्शन योजनेच्या अधिसूचनेबाबत आपले C M काय म्हणाले याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.